टी ई टी परीक्षेमध्ये एक प्रश्न हा क्षेत्रफळ या घटकावर विचारला जातो आणि टी ई टीला आपण शॉर्ट्स जे देतोय, दररोज किमान एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी शॉर्ट्स पाहत आहेत, त्याबद्दल सर्व टी ई टी देणाऱ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. आपल्या शॉर्ट्समध्ये आपण टी ई टीचे छोटे छोटे ट्रिक्स आणि आयडियाज दिलेले आहेत, ज्यामुळे तुम्ही सेकंदामध्ये प्रश्न सोडवू शकतात. परंतु काही विद्यार्थ्यांची मानसिकता किंवा काहींना गणितामध्ये थोडे अवघड घटक लक्षात येतात, त्यांच्या मागणीनुसार बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत, त्यावरून त्यांना क्षेत्रफळ या घटकावर काही व्हिडिओज पाहिजे होते, तर आपण क्षेत्रफळ या घटकावर आजचा व्हिडिओ देत आहोत. तुम्हाला पण आणखी कोणत्या घटकावर व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. त्याचबरोबर माझा व्हॉट्सअप नंबर असेल तर त्यावरही आपण मेसेज करू शकतात. सर्वात महत्त्वाचं, टी ई टी पेपर एक असेल किंवा दोन, क्षेत्रफळ हा घटक गरजेचा आहे आणि एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. तर हा जो प्रश्न आपण पाहत आहात हा प्रश्न आहे टी ई टी पेपर एक मधील, जो दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये विचारला होता. टी ई टी पेपर एक दोन हजार चोवीस. तर या प्रश्नामध्ये काय सांगितले पहा, मैदानाची लांबी पन्नास मीटर व रुंदी तीस मीटर आहे. म्हणजे हे जे मैदान आहे त्याची लांबी आणि रुंदी तीस मीटर आहे. जर मैदानाभोवती पाच मीटर रुंदीचा रस्ता तयार केला तर या ठिकाणी जो ए बी सी डी हे आपलं मूळ मैदान आहे, याची लांबी आहे पन्नास आणि त्याची रुंदी दिलेली आहे आपणास तीस. आणि हा जो बाहेरचा आहे पाच मीटरचा रस्ता आपण या ठिकाणी असा दाखवतोय, तर हा आहे रस्ता. तर आपल्याला असं विचारले की या रस्त्याचं क्षेत्रफळ किती असेल. आता या ठिकाणी दोन आयत तयार होतात, एक आतील मैदान आणि एक मोठा आयत. तर मोठ्या आयताची जर लांबी आपण पाहिली तर ही लांबी होते, या बाजूला पाच मीटर वाढेल आणि या बाजूला पाच मीटर, म्हणजे हे होईल साठ मीटर. त्याचबरोबर मोठ्या आयताची जर रुंदी आपण विचारात घेतली तर ती होईल चाळीस मीटर, दोन्ही बाजूला पाच पाच मीटर वाढणार आहे. आता या प्रश्नामध्ये तुम्हाला रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे, तर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर मोठ्या आयताचे क्षेत्रफळ. हा व्हिडिओ आपण व्यवस्थित सर्वांना समजेल यासाठी सोप्या भाषेमध्ये आणि सावकाश देतो, कारण ज्यांना क्षेत्रफळामध्ये अडचण आहे त्यांचे सर्व कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर होणं गरजेचं आहे. तर हा मोठा जो आयत आहे त्याचं क्षेत्रफळ वजा लहान आयताचे क्षेत्रफळ. तर या ठिकाणी मो-, मोठ्या आयताची लांबी आहे साठ, रुंदी आहे चाळीस, मग त्यांचा गुणाकार करावा लागेल. चाळीस गुणिले साठ वजा लहान आयताची लांबी पन्नास, रुंदी तीस. जर हा गुणाकार केला तर हा येतो साईन चौक चोवीस आणि हे दोन शून्य वजा पाच त्रिक पंधरा आणि हे दोन शून्य, म्हणजेच दोन हजार चारशे मधून एक हजार पाचशे आपणास वजा करावा लागेल. आणि हे वजा केल्यानंतर आपल्या लक्षात येईल या ठिकाणी वजाबाकी येईल नऊशे चौरस मीटर.
या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतात. आता हा प्रश्न टीईटी दोन हजार चोवीस मध्ये आला होता, परंतु जर परीक्षेमध्ये थोडं काही स्वरूप बदललं किंवा या प्रश्नामध्ये काही वेगळे चेंजेस आले तर प्रश्न कसा येऊ शकतो. आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय, मैदान आणि मैदानाच्या भोवती म्हणजे बाहेरच्या बाजूने, मैदानाच्या बाहेरच्या बाजूने क्षेत्रफळ असणारा रस्ता दाखवला आहे आणि त्या रस्त्याचं क्षेत्रफळ विचारलंय. तर आता यामध्ये जर बदल झाला तर परीक्षेत कसा प्रश्न येऊ शकतो हे आपण पुढील प्रश्नामध्ये लक्षात घेऊयात. यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, मैदानाची लांबी चाळीस मीटर व रुंदी तीस मीटर असून आतील बाजूनी म्हणजे आता रस्ता हा आतल्या बाजूने झालेला आहे, तर पाच मीटर रुंदी असलेला रस्ता केला तर रस्त्याचे क्षेत्रफळ किती. तर आता हे मैदान म्हणजे बाहेरचं मैदान आहे आणि आतल्या बाजूने रस्ता झालाय, तर या ठिकाणी बाहेरची लांबी आहे चाळीस मीटर आणि रुंदी आहे तीस मीटर. आता पाच मीटर म्हणजे इकडून पाच मीटर आणि इकडून पाच मीटर म्हणजे मधल्या आयताची रुंदी किती होईल, मग पाच आणि पाच कमी होईल म्हणजे वीस मीटर होईल, तर लांबी तीस मीटर होईल. आता या ठिकाणी पण रस्त्याचं क्षेत्रफळ काढायला सूत्र तेच वापरायचं आहे, लक्षात घ्या, परंतु आतील आणि बाहेरील यामध्ये आपल्याला थोडा फरक कळणं गरजेचं आहे. तर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर मोठ्या आयताचं क्षेत्रफळ म्हणजेच चाळीस गुणिले तीस वजा लहान आयताचं क्षेत्रफळ म्हणजे तीस गुणिले वीस, आणि मग या ठिकाणी हा गुणाकार येईल बाराशे वजा सहाशे आणि म्हणून रस्त्याचं क्षेत्रफळ येईल सहाशे चौरस मीटर. या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतात. पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीस्तव आपण जर हे चॅनल पहिल्यांदा पाहत असाल Genius Maths चॅनल, तर आपण दोन हजार तेरा चौदा पासूनचे सर्व टीईटी पेपर स्पष्टीकरण पेपर एक आणि पेपर दोन या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर नियमित ट्रिक्स व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि टीईटी साठी संपूर्ण सपोर्ट या ठिकाणी या चॅनलवर तुम्हाला केला जाणार आहे, त्यामुळे या चॅनलला अपडेट करून ठेवा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला चालू ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि लवकरात लवकर नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला पाहायला मिळतील. आता यामध्ये आणखी एक आपल्याला महत्त्वाचा प्रश्न शिकायचा आहे, तो म्हणजे क्षेत्रफळ. आता हा रस्ता कडेने झाला, आतून झाला, बाहेरून झाला, जर मधोमध रस्ता झाला तर काय करायचं, तर तसा एक प्रश्न आपण समजून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्हाला मधोमध रस्ता म्हणजे काय, हा बाहेर हे मैदान आहे पूर्ण आणि हा मधला रस्ता झालाय, तर आकृतीत रस्त्याची रुंदी पाच मीटर आहे म्हणजे हे पाच मीटरचा रस्ता आहे.
तर या रस्त्याचं क्षेत्रफळ कसं काढायचं? तर पहा, आपण जर याला नाव दिलं, समजा हा ए रस्ता आहे, तर हा ए रस्ता म्हणजे या पद्धतीने मी दाखवतोय आणि हा दुसरा जो आहे तो बी रस्ता आहे. तर ह्या दोन रस्त्याचं म्हणजे क्षेत्रफळ काढत असताना या ठिकाणी हा जो ए रस्ता आहे हा पण एक आयत होतो असा. या आयताची लांबी होते चाळीस मीटर, जेवढी इथं आहे तेवढीच, आणि रुंदी पाच मीटर. तसंच हा जो दुसरा आयत आहे याची लांबी तीस मीटर होते आणि रुंदी पाच मीटर, म्हणजे रस्ता ए आणि रस्ता बी. परंतु या ठिकाणी जर आपण हा चौकोन पाहिला तर हा दोन्ही रस्त्यावर डबल येतो, याला आपण सी नाव देऊयात, सी. आता या ठिकाणी जर रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपण काय करावं लागेल, रस्त्याचे क्षेत्रफळ समजून घ्या. एकदा समजलं की मग या ठिकाणी आपण सेकंदामध्ये पण प्रश्न सोडवू शकतात. तर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला ए रस्त्याचे क्षेत्रफळ घ्यावं लागेल. ए रस्त्याचे क्षेत्रफळ अधिक बी रस्त्याचे क्षेत्रफळ वजा हा जो सी चौरस आहे, सी चौरसाचे क्षेत्रफळ वजा करावं लागेल. का वजा करायचं? कारण ते दोन्ही रस्त्यावर डबल यायला लागलं. एका ठिकाणी ठीक आहे, एका रस्त्याला आपण काउंट करूयात, पण दुसऱ्या रस्त्यावर आलेला आपल्याला वजा करायचं आहे. आणि म्हणून ए रस्त्याचं क्षेत्रफळ म्हणजेच चाळीस गुणिले पाच अधिक बी रस्त्याचं क्षेत्रफळ म्हणजे तीस गुणिले पाच आणि सी चौरस हा आहे पाच गुणिले पाचचा चौरस. तर या ठिकाणी चाळीस गुणिले पाच म्हणजे हे झालं दोनशे अधिक एकशे पन्नास वजा पंचवीस, म्हणजेच हे झालं तीनशे पन्नास वजा पंचवीस, म्हणजेच रस्त्याचं क्षेत्रफळ येईल तीनशे पंचवीस चौरस मीटर या पद्धतीनं. तर मला वाटतं की आता तुम्हाला टी ई टी मध्ये कोणताही प्रश्न चुकणार नाही आणि मी तुम्हाला सरावासाठी या ठ-, या ठिकाणी तीन उदाहरणं देणार आहे. तिन्ही उदाहरणं तुम्ही प्रॅक्टिस करा, ॲक्युरेट उत्तर तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, यामध्ये बाहेरून रस्ता दाखवलेला आहे, म्हणजे आतला हा जो बगीचा आहे याची लांबी आहे चाळीस मीटर आणि रुंदी, लांबी साठ मीटर, रुंदी चाळीस मीटर आणि रस्ता बाहेरून दाखवला आहे पाच मीटरचा. तर हा बाहेरून रस्त्याचा प्रश्न दिलेला आहे. यानंतर हा जो दुसरा प्रश्न आहे यामध्ये आतून रस्ता म्हणजे बाहेरचा जो आयत आहे याची लांबी आहे साठ मीटर आणि रुंदी आहे तीस मीटर. तर तुम्हाला आतल्या बाजूने रस्ता असल्यानंतर म्हणजे पाच पाच मीटरनं लांबी कमी होईल, तर पहिल्या प्रश्नामध्ये पाच पाच मीटरनं लांबी रुंदी जास्त होणार आहे. तर हा दुसरा प्रश्न. तर हे दोन्हीही प्रश्न आपण सोडवायचे आहेत. यानंतर तिसरा प्रश्न जो आहे तो मधोमध जाणारा रस्ता.
तर मधोमध जाणाऱ्या रस्त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल, तर लांबी दिलेली आहे बागेची ऐंशी मीटर, रुंदी आहे पन्नास मीटर. म्हणजे आता टीईटी परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला तर अगोदर एक प्रकार झालाय, आता हे दुसरे दोन प्रकार आपल्याला माहिती असणं गरजेचं होतं आणि असाच प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यामुळे सर्वांनी सोडवा. हा प्रश्न क्रमांक तीन आहे. आणि यानंतर तुम्हाला जर कोणत्या घटकावर आणखी सखोल मार्गदर्शन हवं असेल तर त्या घटकाचं नाव आणि तुमचं नाव टीईटी स्पेशल म्हणून या ठिकाणी मेसेज करू शकतात. तुम्हाला तुमचा जो घटक आहे त्या घटकावर लवकरात लवकर व्हिडिओ प्रोव्हाइड करण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि सर्वांना टीईटी देण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं, मागील झालेले सर्व टीईटी पेपर्स चॅनलवर उपलब्ध आहेत. टीईटी पेपर स्पष्टीकरण नक्की पहा. सर्वांना ऑल the best.